विद्यार्थी मित्रांनो, कार्यानुभव विषयाअंतर्गत आज आपण कागदापासून भिरभिरे तयार करून घेणार आहोत. आपण घ्यायचे बघा, मी करतो तसं करा बरं. एकदम सोपं आहे, तुम्ही 5 मिनिटात शिकणार आहे, काही कठीण नाही त्याच्यात. अशा पद्धतीने आपण कागदापासून बी आणि परिसरात मिळणाऱ्या वस्तूपासून भिंगरी तयार करू शकतो. याला भिरभिर आणि भिंगरी सुद्धा म्हणतात. बघा, हे कागद बघा असा टाकला मध्यभागी, हा टाका. त्याच्यानंतर हे एक टोक, दुसरं टोक, एक सोडून एक, हा तिसरं टोक आणि चौथं टोक. बघा, आणि जी शेळीची लेंडी असते ती इथं हा कागद पुढे निघू नये म्हणून आपण शेळीची लेंडी इथं पॅक केली. बघा, आता हे तयार झालेलं आपलं भिरभिर. बघा, ज्यावेळेस आपण हे घेऊन हातात घेऊन पडतो त्यावेळेस गोल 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 असं फिरतं. बघा, तुम्ही करा बरं आता तयार.
मिलकर इस धरती को चमन बनाए हम, गांधी गौतम राम कृष्ण बन जाए हम। हाँ, गांधी गौतम राम कृष्ण बन जाए हम। यही।
तुमच्या लहानपणी तुम्ही अशा भिंगऱ्या किंवा भिरभिऱ्या तयार केल्यात का? कमेंट्स मध्ये लिहा. धन्यवाद.